नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे सिद्धी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आजची तारीख आहे अठरा फेब्रुवारी. जाणून घेऊयात आजच्या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण घटना आजच्या दिनविशेष या कार्यक्रमामधून. आजचे दिनविशेष जाणून घेण्याच्या आधी आपण जाणून घेऊयात आजचे विचारधन. माणसाला चमकायचं असेल तर स्वतःचा प्रकाश आणि झळकायचं असेल तर स्वतःचे तेज हे निर्माण करता आले पाहिजे. जाणून घेऊयात आजच्या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण घटना. मित्रांनो, आजचा दिवस हा गांबियाचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे पासष्टमध्ये गांबियाला इंग्लंड या देशाकडून स्वातंत्र्य मिळाले होते. याचसोबत आजच्याच दिवशी सन दोन हजार एक साली संगीतकार आणि गायक भूपेन हजारिका यांना मध्य प्रदेश सरकारचा लता मंगेशकर पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. तसेच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ज्येष्ठ गांधीवादी नेते, माजी केंद्रीय मंत्री व महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यपाल सी सुब्रमण्यम यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान जाहीर करण्यात आला होता. याचसोबत आजच्याच दिवशी मंगोल सम्राट कुबलाई खान यांचा मृत्यू झाला होता. बाराशे चौऱ्याण्णव साली त्यांचा मृत्यू झाला होता. कुबलाई खान यांचा जन्म तेवीस सप्टेंबर बाराशे पंधरा रोजी झाला. तसेच एकोणीसशे तेहतीस साली अभिनेत्री नवाब बानू उर्फ निम्मी यांचा जन्म झाला होता. तसेच अभिनेत्री नलिनी जयवंत यांचा देखील आजच्याच दिवशी एकोणीसशे तेवीस साली जन्म झाला होता. नलिनी जयवंत यांचा मृत्यू वीस डिसेंबर दोन हजार दहा रोजी झाला. तसेच मोहम्मद जाखूर खय्याम हशमी उर्फ खय्याम यांचा देखील आजच्याच दिवशी जन्म झाला होता. ते एक संगीतकार होते. खय्याम यांचा जन्म एकोणीसशे सत्तावीस रोजी झाला. तसेच कॅप्टन वासुदेव श्रीपाद बेलवलकर यांची आजच्या दिवशी जयंती असते. एकोणीसशे अकरा साली त्यांचा जन्म झाला. कॅप्टन वासुदेव श्रीपाद बेलवलकर हे एक ऐतिहासिक कादंबरीकार होते. त्यांचा मृत्यू एकोणतीस जून दोन हजार रोजी झाला. तसेच आजच्याच दिवशी एन्झो फेरारी यांचा अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये जन्म झाला होता. ते रेसकार निर्माते आणि ड्रायव्हर होते. एन्झो फेरारी यांचा मृत्यू चौदा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला. याचसोबत आजच्याच दिवशी क्रांतीवीर मदनलाल धिंगरा यांचा जन्म अठराशे त्र्याऐंशीमध्ये झाला होता. क्रांतीवीर मदनलाल धिंगरा यांचा मृत्यू सतरा ऑगस्ट एकोणीसशे नऊ रोजी झाला. तसेच आजच्याच दिवशी अठराशे एकाहत्तरमध्ये बॅरिस्ट्रेट विठ्ठलभाई पटेल यांचा जन्म झाला होता. ते एक थोर देशभक्त, राजकीय नेते आणि हिंदुस्थानच्या केंद्रीय कायदे मंडळाचे पहिले भारतीय अध्यक्ष होते. याचबरोबर ते सरदार वल्लभभाई पटेल यांचे थोरले बंधू होते. विठ्ठलभाई पटेल यांचा मृत्यू बावीस ऑक्टोबर एकोणीसशे तेहतीस रोजी झाला होता.
याचसोबत आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये सहारा वाळवंटाच्या दक्षिण अल्जेरियातील भागात बर्फ पडले. सहारा वाळवंटात बर्फ पडण्याची ही एकमेव नोंद आहे. याचबरोबर आजच्याच दिवशी अठराशे छत्तीसमध्ये रामकृष्ण खुदिराम परमहंस तथा गदाधर चट्टोपाध्याय यांचा आजच्या दिवशी जन्म झाला होता. ते स्वामी विवेकानंद यांचे गुरु होते. रामकृष्ण परमहंस यांचा मृत्यू सोळा ऑगस्ट अठराशे शहाऐंशी रोजी कलकत्ता येथे झाला. याचसोबत आजच्याच दिवशी अठराशे तेवीसमध्ये रावबहादूर गोपाळ हरी देशमुख उर्फ लोकहितवादी यांचा आजच्याच दिवशी जन्म झाला होता. ते पत्रकार, समाजसुधारक आणि इतिहासकारक होते. अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे पन्नास या काळात प्रभाकर या साप्ताहिकातून त्यांनी शतपत्रांचे लेखन केले. स्त्रियांची कोंडीमारा करणाऱ्या रूढींवर त्यांनी प्रहार केला. त्यांनी त्रेचाळीस मराठी ग्रंथ लिहिले. लक्ष्मीज्ञान हा त्यांचा ग्रंथ हा अर्थशास्त्रावरील पहिला मराठी ग्रंथ आहे. लोकहितवादी यांचा मृत्यू नऊ ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव रोजी झाला. याचसोबत आजच्याच दिवशी सतराशे पंचेचाळीसमध्ये अलासांड्रो वोल्टा यांचा जन्म झाला होता. ते एक इटालियन भौतिकशास्त्रज्ञ होते. अलासांड्रो वोल्टा यांचा मृत्यू पाच मार्च अठराशे सत्तावीस रोजी झाला. याचबरोबर आजच्याच दिवशी योगी चैतन्य महाप्रभू यांचा देखील जन्म झाला होता. योगी चैतन्य महाप्रभू यांचा मृत्यू पंधरा जून पंधराशे चौतीसमध्ये झाला. याचसोबत आजच्याच दिवशी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये नारायण श्रीधर बेंद्रे यांचा आजचा दिवस हा स्मृतिदिन म्हणून साजरा केला जातो. ते आदिम कलेपासून चिनी कलेपर्यंत अनेक शैलविशेष आत्मसात केलेले एक चित्रकार होते. त्यांचा जन्म एकवीस ऑगस्ट एकोणीसशे दहा रोजी झाला होता. याचसोबत आजच्याच दिवशी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये पंडित गोपीकृष्ण यांचा मृत्यू झाला होता. पंडित गोपीकृष्ण हे कथ्थक नृत्यशैलीचे बनारस घराण्याचे नर्तक, नृत्य दिग्दर्शक आणि अभिनेते होते. भरतनाट्यम, कथकली, मणिपुरी आदी नृत्य प्रकारात देखील त्यांनी नैपुण्य मिळवले होते. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये त्यांनी अवघ्या ब्याऐंशी दिवसात सत्याऐंशी कार्यक्रम करून विक्रम केला होता. पंडित गोपीकृष्ण यांचा जन्म बावीस ऑगस्ट एकोणीसशे पस्तीस रोजी झाला. तसेच आजच्याच दिवशी एकोणीसशे सदुसष्टमध्ये जी रॉबर्ट ओपेनहायरम यांचा मृत्यू झाला होता. ते एक अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ आणि अणुबॉम्बचे जनक होते. त्यांचा जन्म बावीस एप्रिल एकोणीसशे चार रोजी झाला होता. याचसोबत आजचा दिवस हा मायकल अँजेलो यांचा स्मृतिदिन म्हणून साजरा केला जातो. ते इटालियन शिल्पकार आणि चित्रकार होते.
आजच्याच दिवशी पंधराशे चौसष्टमध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. याचसोबत आजच्याच दिवशी एकोणीसशे चारमध्ये तैमूरलंग यांचा स्मृतिदिन साजरा केला जातो. ते मंगोल सरदार होते. नऊ एप्रिल एकोणीसशे छत्तीस रोजी झाला होता. हे होते आजचे दिनविशेष. असेच काही वेगवेगळे कार्यक्रम ऐकण्यासाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. याचसोबत विद्यार्थ्यांना जर आता आम्हाला फीडबॅक द्यायचा असेल तर विद्यार्थी आम्हाला व्हॉट्सॲपद्वारे त्यांचा फीडबॅकसुद्धा कळवू शकतात. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲपचा नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero. याचसोबत विद्यार्थ्यांना जर M P S C, U P S C आणि इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स रिलेटेड काही व्हिडिओज किंवा काही माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यासाठी आमचं यूट्यूबवर चॅनल देखील आहे. आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Spectrum Academy. नक्कीच आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत असेच काही वेगवेगळे कार्यक्रम ऐकण्यासाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.